हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती, माझ्या लाँग व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर ना काल तेरा मे होता आणि तेरा मे म्हणजे दहावीच्या मुलांचा रिझल्ट, अर्थात एस एस सी बोर्डाचा रिझल्ट होता काल. तर माझा एक मावस भाऊ आहे, तर तो पण एस एस बोर्डाला म्हणजे दहावीलाच होता आणि त्याला दहावीमध्ये पंच्याहत्तर टक्के पडले होते. तर त्याची पार्टी म्हणून आम्ही सगळे माझ्या मम्मीकडे गेलो होतो आणि बघू शकताय तिथं पार्टीची तयारी चालू आहे. तर छान असं बकऱ्याचा बे म्हणजे बकरं कापलं होतं, त्याचा बेत होता. तर हे बकऱ्याचं मटण आहे. तर कमीत कमी दहा किलो तरी असं मटण असेल हे बहुतेक, तर एवढा अंदाज होता दहा किलो असेल. आणि छानपैकी ते मटण धुवून वगैरे घेतलं, त्याची लाल म्हणजे रक्त वगैरे जे काय असेल ते पूर्ण स्वच्छ धुवून घेतलं एका पातेल्यात. आणि त्यानंतर तिकडे लसूण खोबरं ह्या सगळ्यांची तयारी करायची होती, तर ते बायका करत होत्या. तर ह्या साईडला बघू शकताय जे काही मसाले वगैरे लागतात ना ते सगळं आणलं. तर मटण बनवण्यासाठी जे काही मसाले लागतात ना ते सगळे आणले होते. आणि इकडं अद्रक लसूणची पेस्ट आहे, तर त्या मटणमध्ये टाकायची होती, तर ती टाकली. त्यानंतर हळदीची अर्धी पावडर, म्हणजे जास्त नाही, थोडं नॉर्मल हळद टाकली होती. तर दहा किलो मटण होतं म्हणल्यास त्या हिशोबानं हळद वगैरे सगळं जास्तच वापरावं लागणार होतं. तर एक पुडी हळदीची अशी टाकली होती, बघू शकताय तुम्ही. आणि त्यानंतर मीठसुद्धा टाकलं, हळद मीठ वगैरे लावून त्याला आधी हे केलं होतं. हळद मीठ लावून छान मिक्स करून घेतलं. आणि थोडंसं पावसाचं वातावरण होतं, म्हणजे पाऊस तर आता मे महिना चालू आहे, पण पाऊस सगळीकडंच येतो आहे. आमच्याकडं तर येतो आहे पुण्यामध्ये, तर तुमच्या भागात येतो का ते कमेंटमध्ये सांगा. तर पाऊस तर आज सगळीकडे चालू आहे, त्यामुळं थोडंसं ओलसर वगैरे तुम्हाला दिसत असेल सगळं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली वरनं, कोथिंबीर वगैरे टाकून ते मिक्स करून घेतलं सगळं. आणि धना पावडर होती ती सुद्धा टाकली होती, तर ती सुद्धा टाकायला घेतली नंतर.
धना पावडर वगैरे टाकून घेतले आणि त्यानंतर ते जे काय होतं ना थोडंसं पाटीत तुम्ही बघितलं असेल टोपल्यात ते टाकलं. त्याचं काय नाव मला सांगता येणार नाही जास्त, पण त्यातलं काय पार्ट आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे ते काय मी सांगता येणार नाही, पण तुम्ही समजून घ्या तुम्हाला जर माहीत असेल तर. तर त्यानंतर चूल छान अशी पेटली होती, थोडीशी ओलं होतं खाली, त्यामुळे खूप उशीर लागला चूल पेटायला. तर नंतर चूल पेटली आणि त्यानंतर हे पातेलं ठेवलं. जे पातेलं आहे ते खूप मोठं आहे, म्हणजे असं आपल्या घरातले जे असतात ना भांडी पातेली ती तर काय मटणाला यूज करता आलं नसतं. जे आचाऱ्याकडं वगैरे असतात ना तेच पातेले आणली होती आम्ही. तर ते पातेलं ठेवलं, छान घासून वगैरे घेतलं आणि त्याला माती लावली. तर जर पातेलं आपल्याला डायरेक्ट ठेवायचं असेल ना तर खूप काळं पडतं आणि ते निघत नाही. तर एकदम सोपा उपाय आहे. तर अगोदर माती आणि आपलं जे भाजीला वापरतो आपण गो तेल, गोडे तेल, ते माती आणि ते असं मिक्स करायचं आणि ते पातेल्याला लावायचं, म्हणजे ते काळं पडत नाही आणि निघतानासुद्धा एकदम लवकर निघतं, जास्त घासायच्या वेळेस त्रास होत नाही त्यामुळे. तर त्यानंतर बघू शकता छान असा कांदा कट केला. तर तेल छान गरम झालं तर तेलामध्ये कांदा टाकला. तेल एक पुडा पूर्ण टाकला होता, तेलाचं एक जे पॅकेट होतं ना ते पूर्ण पॅकेट टाकलं होतं आणि त्यानंतर कांदा टाकला. कांदा छान तेलामध्ये गरम झाला. त्यानंतर जे काय मटण होतं त्याला सगळं सामान लावलं होतं, मसाले वगैरे ते सगळं होतं, तर ते तेलामध्ये टाकून दिलं आणि त्याला छानपैकी असं हलवायला घेतलं. तर इथं थोडंसं हे झालं होतं, गडबड झाली होती आमची. तर हे हलवायच्या टायमाला खूप मोठी गडबड झाली होती. असा विषय झाला होता की ह्यांच्या म्हणजे आमचे जे काही होते ना नातेवाईक त्यांच्याकडून ते जे आचार्याचं जे सामान असतं उलटणं वगैरे झाऱ्या ते आणायचं लक्षात राहिलं नाही, ते गडबडीत तसंच घेऊन आले आणि त्यानंतर मग ते हलवायला खूप त्रास होत होता. तर शेजारी सर शेजारी तर पाहिजे, तर शेजारचा खरंच खूप चांगले असतात शेजारी माणसंसुद्धा. तर मम्मीने एका शेजारच्या घरी जाऊन ना त्यांच्याकडून हे मोठं उलटणं जे आचार्याकडं असतं ना त्या टाईपचं उलटणं त्यांनी आणलं आणि ह्या उलटण्यानं परत हलवायला घेतलं. सुरुवातीला खाली चिटकण करपण म्हणून घरातले जी यूज करण्याची पळी असते त्या पळीनं हलविलं, पण काय झालंच नाही, म्हणजे ते जागेवरनं हलतच नव्हतं. ह्या पळीनं हलवाय घेतलं पण तुम्ही बघू शकता त्या जागेवरनं हलतच नव्हतं ते. त्यानंतर ते आचार्याचे जे असन ते आणलं आणि त्यांना हलवाय घेतलं. मग नंतर पाहुणे रावळे आले त्यामुळे चहाची इकडं तयारी चालू होती, तर सगळ्यांनी चहा पिला आणि चहा पिल्याच्या नंतर जे मटण होतं ना ते शिजलं. कमीत कमी शिजायला तीन तास लागले होते. तर छानपैकी मटण वगैरे शिजलं आणि नंतर बघू शकताय भाजीला फोडणी टाकली होती, तर तरी वगैरे किती छान आले तुम्ही बघितलीच असेल.
तर हे आमचे काका आहेत. तर माझ्या काकांनी वगैरे असं सगळ्यांनी मिळून जे काही चि मटणाची पार्टी होती ना ती केली होती किंवा त्यांनी केली होती. तर अशा प्रकारे सगळं आमचं जे काही चिकन मटनची काय पार्टी होती ना ती केली होती. तर बघू शकता भाजीसुद्धा खूप छान बनली होती. आणि कसं असतं कधी तर असं माणसाने वगैरे केलं ना तर त्यांच्या पण हाताला टेस्ट असती. तर असं ह्यांचं सगळं चालू होतं. आणि इकडं आधीचं त्या माईक होतं एक, तर माईकमध्ये त्याचे गाणे म्हणणं असं चालू होतं, तर तो गाणे म्हणत होता. आणि आम्ही घरूनच जाताना अशा भाकरी करून नेल्या होत्या. तर प्रत्येकाने सात आठ दहा दहा अशा भाकरी केल्या होत्या. तर एक आजचं आहे म्हणजे ते कालचं होतं सगळं. आणि काल अचानक लाईट गेल्यामुळं रात्री जेवताना काय व्हिडिओ काढताच आला नाही. तर या सकाळी जे काही थोडंसं शिल्लक होतं ते आणलं होतं. तर या तर दूध थोडंसं खराब झालं होतं. त्यानंतर मग म्हटलं दुधाला काहीतरी बनवायला पाहिजे, दुधापासून खराब झालेलं दूध होतं. तर एक छोटीशी रेसिपी बनवली त्याच्यापासून गोड. बघू शकता तुम्ही जे काही दूध होतं ते अगोदर गरम करून घेतलं आणि त्यानंतर ते चाळणीमध्ये काढलं. तर जे काही त्याचं वरचं होतं दूध ते चाळणीत राहिलं आणि जे काही पाणी होतं ना ते असं पूर्ण खाली पडलं होतं. आणि त्यानंतर चाळून घेतलेलं दू वरचं दूध होतं, कढईमध्ये छान असं तूप टाकलं एक चमचा आणि ते दूध टाकून मिक्स करून घेतलं तुपात. छान असं मिक्स करून घेतलं, कलर बदलूस तर थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत मिक्स करून घेतलं होतं. आणि त्यानंतर दोन चमचे साखर टाकली. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तुम्ही तेवढं टाकू शकता. दोन चमचे साखर टाकली त्याच्यामध्ये. साखर आणि ती सुद्धा छान असं मिक्स करून घेतलं, बघू शकता तुम्ही. तर खूप छान लागली रेसिपी. मी पहिल्यांदाच ट्राय केली होती, एक दोन वेळा व्हिडिओ बघितले होते, तर खरंच खूप भारी लागली. काजू बदाम टाकले आणि काजू बदाम टाकून बघू शकता तयार झाला आहे असा कुंदा या प्रकारे. तर प्लेटला थोडंसं तूप लावून घेतलं आणि तूप लावल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही घरच्या घरी कुंदा तयार केलता मी. छान लागला खायलासुद्धा. मला वाटलं खराब लागन किंवा नासलेल्या दुधाचं खराब लागन, पण अजिबात लागला नाही, खूप छान लागला होता. तर तुम्हीसुद्धा दूध असं खराब अचानक झालं ना तर असंच काहीतरी नवीन नवीन गोष्टी बनवत जावा. फेकून देणं कसं परवडत नसतं ना त्यामुळे. तर अशा प्रकारे मी कुंदा बनवला होता, खूप छान झालता, गोड झालता आणि टेस्टसुद्धा भारी लागत होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि चॅनलला.